चेहऱ्यावर दिसतोय. आदरणीय अध्यक्ष आम्हाला बोलले की या माता भगिनी दोन वाजेपासून बसलेल्या आहेत आणि तरी सुद्धा तुमचा उत्साह जो काही आहे हा धम्माचा प्रताप आहे, ही धम्माची शिकवण आहे. आणि तुम्हाला यापुढे आता संकल्प करायचा आहे की आम्ही आमचं पुढील आयुष्य आता बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीसाठी समर्पित करणार आहोत. आम्ही सुद्धा केंद्रीय शिक्षिका बनू, आम्ही सुद्धा आता धम्मसंस्कार संपन्न करत जाऊ, आम्ही सुद्धा लोकांना धम्म सांगू. तर बाबासाहेब आंबेडकरांचे अनंत उपकार तुमच्या आमच्यावर आहे. अरे बाबासाहेबांनी स्वतःचा विचार केला असता तर बाबासाहेब आंबेडकर टाटा बिर्ला अंबानीपेक्षा श्रीमंत झाले असते, पण बाबासाहेबांनी तसं केलं नाही. बाबासाहेबांनी त्यांच्या कुटुंबाकडे लक्ष दिलं नाही. तुमच्या आमच्यासाठी बाबासाहेबांची चार मुलं गतप्राण झाली, ते तुम्हाला ताई साहेबांनी रमाईचा त्याग सांगताना सांगितलं असेल. हा त्याग तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे आणि हा त्याग लक्षात ठेवून तुम्हाला पुढचं जीवन चालायचं आहे. या जगामध्ये अनेक धर्म आहेत बौद्ध धर्माच्या बाजूला, पण कोणत्याही धर्मामध्ये स्त्रियांना धर्म सांगण्याची मुभा नव्हती, कोणत्याही धर्मामध्ये स्त्रियांना धार्मिक कार्य करण्याची मुभा नव्हती, कुणा कुण्या स्त्रीला मंदिरात जाण्याची सुद्धा मुभा नव्हती. परंतु तथागत भगवान गौतम बुद्ध हा पहिला धर्म संस्थापक आहे की ज्याने त्याच्या धर्मामध्ये स्त्रियांना पहिलं स्थान दिलं. भगवंताची आई प्रजापती गौतमी कपिल वस्तूहून वैशालीपर्यंत पायी गेली आणि जगातला सगळ्यात पहिला लॉंग मार्च होता तो महिलांच्या स्वातंत्र्यासाठी, महिलांच्या स्वातंत्र्य मिळावं महिलांना, महिलांना सुद्धा पुरुषाच्या बरोबरीने धर्मकार्य धर्मकार्य करण्याचा अधिकार मिळावा यासाठी प्रजापती गौतमीनं वैशालीपर्यंत पायी ती चालत गेली आणि तिने भगवंताला सांगितलं की भगवंता तुझ्या धर्मामध्ये आम्हाला सुद्धा काम करण्याची संधी दे. आणि म्हणून हा बौद्ध धर्म जगाच्या पाठीवरचा एकमेव असा धर्म आहे की ज्या धर्मामध्ये महिलांना पुरुषाच्या समान बरोबरीने अधिकार दिलेला आहे. म्हणून तुम्हाला धम्म कार्य करण्याची, धम्म सांगण्याची जी संधी बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिली, जी भगवान बुद्धाच्या धर्माने दिली, तिचं सोनं तुम्हाला करायचं आहे, नाही ते? आणि म्हणून आपण पुस्तकं वाचा, पुस्तकं वाचनानं मस्तकं बदलतात आणि बदललेली मस्तकं कुणाची हस्तकं होत नाही. म्हणून आपण पुस्तक वाचन करा, धम्माचं ज्ञान प्राप्त करा. आमच्या ताईंनी दहा दिवसात तुम्हाला जो धम्म सांगितला त्यांच्या अभ्यासानुरूप, त्यांच्या वेळेनुरूप त्यांनी तो तुम्हाला सांगितला. सगळंच काही काही वेळा कमी वेळात सांगता येत नाही, पण तुमच्या बोलण्यावरून आमच्या ताईंनी तुम्हाला सगळं काही सांगितलंय असंही आम्हाला दिसतं आहे. पण तरी सुद्धा तुम्ही अजून अभ्यास करा आणि तुम्ही सुद्धा